यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्याच्या बोटोनी सराठी ते रोहपाट रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्ता दुरुस्तीकडे संबंधित विभागाचं दुर्लक्ष आहे. त्यामुळे महिन्याभरात रस्ता दुरुस्ती न झाल्यास आदिवासी विकास परिषदेनं तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
मारेगाव तालुक्यातील बोटोनी सराठी ते रोहपाठ मार्गाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. या मार्गावरून चालणं देखील कठीण झालं आहे. वारंवार संबंधित प्रशासनाला निवेदनं सादर करूनही प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत आहे. यामुळे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे तालुकाध्यक्ष सुमित गेडाम यांनी हा रस्ता एक महिन्यात दुरुस्त न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
बोटोनी सराटी ते रोहपाट रोडची परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे की तिथे चालणं सुद्धा मुश्किल होऊन आलेलं आहे. परिसरातील लोक वारंवार निवेदन देत आहे, हा रोड दुरुस्त करा, हा रोड दुरुस्त करा, पण संबंधित प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रोडची परिस्थिती अशीच आहे. संबंधित लोकप्रतिनिधी, संबंधित प्रशासन साफ दुर्लक्ष करीत आहे. मी संबंधित प्रशासनाला एक इशारा देऊ इच्छितो, जर का एका महिन्यामध्ये बोटोणी सराटी ते रोहपाट रोडची परिस्थिती जर व्यवस्थित झाली नाही तर संबंधित प्रशासनाच्या कार्यालयात येऊन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तीव्र आंदोलन करेल.